नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली आहे 9 क्विंटल, किमान दर 6175 रुपये, कमाल दर 6330 रुपये, सर्वसाधारण दर 6251 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 150 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 5950 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर आवकाली आहे 1369 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6550 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 880 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6655 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये जात आहे लाल तूर.